तर हे बघा किती एक्सायटेड आहे yogita पण पाहण्यासाठी न्यू मेंबरला. आणि बघा रुचिता पण न्यू मेंबरला पाहण्यासाठी किती एक्सायटेड आहे, किती किती एक्सायटेड आहे.
खूप जास्त.
हिचा थोडा घसा डाऊन झालेला आहे, ती नाही बोलत. हे बघा चेहऱ्यावर एक्सप्रेशन बघा किती एकदम एक्सायटेड आहे.
दोन तीन तास झाले वाट बघून बघून.
हो, आणि प्रिसाचं डायरेक्ट एकदा चक्कर येऊन पडली, भूक भूक लागली तिला सकाळपासून. आणि थोडा आईचे पण व्हिडिओ घेऊ आता आपण. आणि इकडे आई बघा प्रेयर करत आहे. तर आई आता आपले न्यू मेंबरला पाहण्यासाठी किती हे आहे, काय सांगणार <laughs> आता काही सांगता नाही येत. आई आता खूप खुश झालेले आहे, तर काय बोलणार. <laughs> आणि इकडे भाऊजी आता फोनवर बोलले बोलत आहेत. तर तर इकडे आता हे आम्ही वाट बघत आहोत. तर प्रेस आहे, तर प्रेसा तू कोणाला आणायला आलीस?
बेबी.
कोणाला?
बेबी.
बेबी गर्ल की baby boy?
बेबा.
<laughs> तर ताई कोणाला आणायला आलीस तू?
छोटा छोटी.
<laughs> यांना काही माहिती नाही, मी सांगतो बेबी गर्लच येणार आहे. हां,
हो.
मोना के साथ कौन है? कॉन्ग्रेचुलेशन baby boy. ठीक है, ढाई किलो, ढाई किलो पच्चीस, टू पॉइंट फाइव के जी, ठीक है।
लड़का है.
फोटो निकाल.
लेना है, कौन लेगा पहले?
नाही भाऊजी, भाऊजी आहे.
ये.
अरे smile नाही काय?
हाय.
अरे अरे वा,
हाय. अरे
काही smile नाही पहिल्यांदा.
<laughs>
अरे बापरे.
एक फोटो घे. हे माझे मोबाईल आहे, माझे मोबाईल
अंधकार नाही मोबाईल की मोबाईल अमित भाजी.
एक फोटो घे बरं.
दे.
अरे smile दे.
तर मित्रांनो, आपण एवढे टायमापासून आतुरतेने वाट बघत होतो, तर ते फायनली आपले नवीन म- काय बोलतात त्याला, न-
New new born.
नवीन फॅमिली.
नवीन पाहुणा, आपला नवीन मेंबर जो तो आलेला आहे. तर प्रिसान माझ्यासोबत काही शर्यत लावलेली. तर काय प्रिसा बोललेलीस तेव्हा तू कोण येणार?
बाबू.
बाबू. आणि प्रिसाचं बोलणं एकदम बरोबर झालेलं आहे. तर आई पण खूप टायमापासून वाट बघत होती. तर आई, आईची आता डायरेक्ट बेबी baby boy. आई कसं वाटलं?
मला चांगलं वाटलं आहे.
<laughs> आणि आपलं baby boy एकदम शांत झोपलेला आहे आता सध्या. खूप लांबून प्रवास करून आला ना आता.
हा.
हां, आणि रुचिता पण खूप वाट बघत होती. काय बोलणार रुचिता? ती आता सध्या लाजत आहे. <laughs> इकडे yogita पण बसलेली आहे, नीलिमताई पण आहे आणि स्पेशल म्हणजे बेबीची मम्मी <laughs> इकडे आहे. आणि इकडे भाऊजी पण आहेत, खूप थकले ते आता सध्या पाणी पियत आहेत. तर भाऊजी काय बोलणार? <laughs> आता सध्या काही नाही बोलणार, आपण नंतर बोलू. तर आजचा व्हिडिओ बस इथेच स्टॉप. आपण पुढे भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर सर्वांना बाय.
बाय.
Bye.